Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणींसाठी आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण तुम्हाला मी महत्त्वाच्या गोष्टी काही सांगणार आहेत. बघा, बरेच दिवस झाले आपण लाडकी बहीण योजनेचे जे काही जानेवारी महिन्याची एकवीसशे रुपये आहे ते कधी मिळतील याची आपण सर्वजण वाट बघतोय, पण रोज तारीख पे तारीख तारीख पे तारीखच चालू आहे. अजूनपर्यंत तरी जानेवारी महिन्याचा हप्ता, सातवा हप्ता जो काही एकवीसशे रुपये भेटणार आहे किंवा पंधराशे रुपये भेटणार आहे, जे काय असेल ते ते अजूनपर्यंत कोणत्याच महिलांच्या खात्यामध्ये आलेला नाही. बस आज येईल उद्या येईल असंच चालू आहे. तर याचं मागचं रिझन काय आहे ते आपण बघूया आणि पैसे नेमका कोणत्या दिवशी येऊ शकतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बरेचशी चर्चा चालू होती, मकर संक्रांतीचा लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळणार आहे, गिफ्ट मिळणार आहे. मकर संक्रांती देखील झाली, सर्व गोष्टी झाल्या, परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना कुठल्याच प्रकारचं गिफ्ट आलेलं नाहीये. ठीक आहे, सगळ्या काही गोष्टी मी क्लिअर सांगणार आहे, जे काय असेल ती रिॲलिटी माहिती सांगणार आहे. फक्त लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल पटापट सबस्क्राईब करून टाका आणि या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. मी तुम्हाला म्हणणार नाही की व्हिडिओला लाईक केल्यामुळे तुम्हाला एवढे पैसे भेटतील तेवढे पैसे भेटतील, परंतु जी काही सत्य माहिती आहे मी तुमच्यापर्यंत आणायचा शंभर टक्के प्रयत्न करणार. बघा, आजची वीस तारीख आली, आज वार सोमवार आहे, अजून देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत किंवा ऑफिशियल वेबसाईटवरती किंवा ऑफिशियल माहिती जे की राज्याचे आपले बालविकास मंत्री अदिती तटकरे आहेत किंवा जे आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, ज्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली महाराष्ट्रामध्ये आणि आतापर्यंत लाडक्या बहिणींना सहा हप्ते दिले, जवळपास लाडक्या बहिणींना नऊ हजार रुपये दिले, त्यांच्याकडून देखील असं काहीही अपडेट आले नाहीये की मकर संक्रांतीचा गिफ्ट तुम्हाला लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे किंवा पैसे तुम्हाला देण्यात येणार आहे, अजूनपर्यंत तर नाही आले. पण याच्या पुढे लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधी येतील बघा, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आता महत्वाचं म्हणजे एकवीसशे रुपये येतील की पंधराशे रुपये येतील ही बाब देखील अजून स्पष्टपणे झालेली नाहीये. कारण काहींच्या मते ज्या वेळेस एप्रिल महिना स्टार्टअप होईल, आर्थिक वर्ष सुरू होईल आपल्या राज्याचं, त्यावेळेस आर्थिक वर्षामध्ये एकवीसशे रुपये देण्याचं ते नियोजन करणार आहे, तोपर्यंत तरी नाही. म्हणजे तो आर्थिक वर्षाचं नियोजन असल्यामुळे तो दिवस अजून पुढे ढकलला गेला. आणि आता काहींच्या मते असं देखील आहे दोन हजार चोवीस मध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देत राहिले आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आपण देणार आहोत म्हणून. मुद्दा असा येतोय की लाडक्या बहिणींचं अनेक लाडक्या बहिणींनी आपले पैसे परत केलेले आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे कोणत्या कारणामुळे परत केलेले आहे तेही आहे. पण जे जेन्युअल ज्या महिलांना गरज आहे त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटणार आहेत, यात काही इश्यू नाहीये. पण कसं आहे, थोडंसं मागं पुढं होईल आणि जेव्हा अँथेटिक माहिती समोर येईल की बाबा आजपासून उद्यापासून पैसे वाटप होतील, त्यावेळेस मी तुम्हाला शंभर टक्के सांगेल. बघा, मुद्दे असे होते की लाडक्या बहिणींचं म्हणजे बहीण लाडकी बहीण योजना सुरुवात केली आहे, जुलै महिन्यापासून स्टार्टअप झाला आहे, सर्व गोष्टी झालेल्या आहेत. मी लाडक्या बहिणींना एकच सांगेल, लाडक्या बहिणींना टेन्शन घेऊ नका, आज ना उद्या तुम्हाला शंभर टक्के पैसे भेटतील, परंतु आपल्याला थोडीशी वाट बघावं लागेल. परंतु तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का, जरी सरकार लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांवरती हजारो लाखो रुपये खर्च करत असेल किंवा करोडो रुपये खर्च करत असेल, पण त्या मानाने महागाई देखील तेवढीच वाढलेली आहे. पेट्रोलचे भाव असेल, इतर जीवनावश्यक वस्तू असतील, यांच्या देखील भाव खूप जास्त प्रमाणात वाढलेले आहे. म्हणजे जेवढे पैसे सरकार आपल्याला देत आहे त्याच्यापेक्षा डबल टिबलने सरकार आपल्याकडून वसूल देखील केलं आहे किंवा करत आहे. या गोष्टी लक्षात असू द्या. आणि जास्तीत जास्त म्हणजे तर हेच म्हणणार की जास्तीत जास्त चर्चा या गोष्टीवरच झाली पाहिजे. महागाई महागाई किती वाढल्या त्या मानाने पंधराशे रुपये किंवा एकवीसशे रुपये हे खूपच कमी आहे. परंतु हे जरी महिलांना भेटत आहे तरी देखील त्यांना एक सहारा आहे की बाबा नाही, लाडक्या बहिणींसाठी एक ते एक म्हणतो ना आपण महिन्याला एक घराचं थोडंसं किराणा तरी भागतंय, एवढं तरी त्यांना भेटतंय, ही सुद्धा मोठी बाब आहे. त्यामुळे असू द्या, पण जे काय असेल ते लवकरात लवकर सरकारने पैसे पाठवला पाहिजे, हीच आपली सरकारकडे विनंती राहणार आहे. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण बघा तुमची विनंती लाडक्या बहिणींना पैशांची आवश्यकता आहे, या गोष्टीवरती आपण चर्चा करणार, या गोष्टी सरकारपर्यंत पोहोचणार आणि ते देखील लवकरात लवकर ऍक्शन घेतील आणि लाडक्या बहिणींना जे काही पैसे पाठवणार आहे ते लवकरात लवकर पाठवतील. बाकी काही इश्यू नाहीये. आता ज्या महिलांना आतापर्यंत पैसे भेटलेले आहेत त्या महिलांचं परत परत डॉक्युमेंट चेकिंग होणार नाहीये, लक्षात असू द्या. परत परत डॉक्युमेंट चेकिंग होणार नाही, कारण त्यांचा एकदा डॉक्युमेंट चेक करून झालेत, पुन्हा पुन्हा का करतील? का सरकारला काय तेवढंच काम आहे का? दुसरं पण काम आहेत ना. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. जर तुम्हाला याच्या अगोदर लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहेत तर तुम्हाला पुन्हा मिळतील. आणि सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, आतापर्यंत तुम्ही लाडकी बहीण योजनेमार्फत किती रुपये मिळालेले आहेत यांनी सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून सांगायचं आहे. बस आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना माझी पुन्हा एकदा नमस्कार.